त्यांची नोट चालू ना, त्यांची नोट होती म्हणून आम्ही त्यांची नोट घेतली घेतली नाही. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
चांगले म्हणून घ्यायचे.
एक अकरा.
काही नका सांगा.
बर, बोला बरं दादा, केवढ्याला घेते? काय नाव तुमचं? नाव सांगा परत एकदा.
भाऊसाहेब पाटील.
भाऊसाहेब पाटील. बर, बोला बोला बरं.
सांगितलं ना तुम्हाला.
बरं, हिशोबाने मागा जर घ्यायचे असेल तर.
मारा तुम्ही थाप हो.
बर, बोला बोला दादा.
दोन वर घ्या.
हा, ब्याण्णवचे आणि पंच्याण्णवचे आम्ही देत नाही दादा, एवढा फरक नाही होत. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
बदले खादले नाही ना.
मग तेच म्हणतोय, पैसे रोकडा म्हणले तुम्ही, आम्ही उधार देत नाही. तुम्ही म्हणले का पैसे रोख आहे शेठ, पैसे रोकडा पाहिजे, उधाराचं काम नाही. हा हा, करायचं आहे मनापासून. बर, बोला बरं.
हे शहाण्णव हजारला पहिले
मी काय म्हणतो दादा, शहाण्णवला लाखाच्या वरून बोलावं लागेल तुम्हाला. बोलायचं का लाखाच्या वरून बोलायचं का?
हे शहाण्णव हजारला
नाही, शहाण्णवला आणि सत्त्याण्णवला बैल देत नाही. बरं, पुढे बैल आहे. बैल पुढं. बैल बी दादा, बैल बी चांगलं आहे ना. बरं, बोला बरं. राहू दे, उभे राहू दे रे. पंच्याण्णवला आणि शहाण्णवला आम्हाला घ्यायला नाही.
येऊ राहिले का?
एक पाचशे बैल ठेवायचे का मनापासून? फक्त बोने तुमच्या हाताची बोने करायची म्हणून म्हणतोय तुम्हाला. हा, करायचं का यार? महाराजी का
ते जाऊ दे, काय नाही.
बैल बी आहे ना भाऊ, बैल बी चांगले आहे ना. बोला पुढे वर हळूहळू. हळूहळू बैल. दोन मिनिटं, दोन मिनिटं. चला, बोला बरं. दोन मिनिटं. तुम्ही नोटचे तोपर्यंत दुसरी नोट घेणार नाही.
नाही, काही वांधा नाही ना. बैल जाऊ राहिले खात्या घरात जाऊ राहिले म्हणून घेतो.
महाराजी का दाब बोला. एक पाचला महाराजी का दाब.
सांगून दिलं.
बोललोय बोललोय, चालू आहे इकडे, दोन मिनिटं थांबा.
देऊन द्या हो, शेठ द्या ना.
बरं, मी काय म्हणतो तुम्हाला, दादा, तुम्हाला पंच्याण्णव शहाण्णव खोटा, मला एक अकरा खोटा, या एक पाचशे बरं हात काढा बरं खिसा माहीन.
त्या गावात जाऊ राहिले बैल म्हणून. हा, काढले. काय काढायला नका.
हा, चला बोला आता.
सांगितले ना.
हा.
सांगितले ना तुम्हाला.
अहो दादा, पाचले काय बोलून तुम्ही?
नाही हो, कशाला फासाचं?
मग तसंच झालं ना आता हे.
नाही ना. द्या तुम्ही फक्त बैल द्या.
बरं दादा, तुम्हाला पंच्याण्णव शहाण्णव खोटा, मला एक पाच खोटा, लेतच केवढा नाही बोला तर. फक्त तुम्ही द्या ना बैल या बाजूले. अरे ते तर सांगितलं रुपयाला जे म्हणे सर, तुम्ही खायला त्याला खाता नाही राहणार तर काय करणार आहे दादा? दोन नोट आहे.
बरोबर.
आता ज्याच्या नशिबात असतील त्यांना भेटतील.
ते भेटणार आहेत.
हे त्यांचा बदला आहे, बदल्यामुळे थोडस म्हणजे पैसे गुंतून जातात, त्याच्यामुळे त्यांना व्यवहार आपण थांबून घेतला.
बरोबर, बरोबर. थांबून घेतला.
आता दुसरे शहाण्णव हजार रुपयाला रोख मागताय.
बरोबर.
चोपड्याकडचे गिरे घे, रांजणगावचे ना- त्यांचे नाते घे.
बरोबर.
हा, तर ते शहाण्णव हजारला मागताय, आपण एक पाच सांगून दिले फायनल बोवणीच्या टायमाला.
बरोबर.
बरं, मनापासून द्यायचे त्यांना.
बरोबर.
हा, या, चला इकडे या दादा.
शेठ, बैल देऊन द्यायला पाहिजे तुम्ही.
बरं, बोला बरं, या पुढे या.
या पुढे या.
घाबरू नका, घ्यायचं असेल तर मनापासून पोळ्यानिमित्त ऑफर आहे.
घाबराचं काही हा, बोला बोला.
इकडनं या, इकडनं या. या इकडनं. हा, बोला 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 बरं दादा.
बैलांवर मारा.
अहो दादा, तुमचे शहाण्णव खोटे, माझे एक पाच खोटे. घ्यायचंय का मनापासून तुम्हाला बैल?
मी सांगत तसं.
आता काय ते हा, लेवानं
बर बोला.
शेठ देवानच का मग एकच
हो देवान शेत मनपासून. हो
देवाले पाहिलं बरं शेठ.
मी काय म्हणणार, माले पडणं मी देतो, तुमले पडणं तुम्ही लिहा.
तुम्ही अपमान नको करू भाऊ. बैलाली जायचे तर एकच नंबर डोक.
नाही, जास्त जड ना कर जा.
बर बोला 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 बोलत राहा.
नाही नाही नाही. दोन वर लिहान द्या, वर दोन लिहान द्या.
हा बोला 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 बोलत राहा.
सांगा ना तुमले पंच्याण्णव पंच्याण्णव त्यांनी करा, मी दोन वाडा आहे.
म्हणजे शहाण्णव सत्त्याण्णव म्हणताय ते, सत्त्याण्णव हजार रुपयाला मागताय.
हा मग काय विषय?
बरोबर. बरं एक चारला. हा बरं एक लाखच्या वर काही बोलता येतं का दादा?
भाडा आहे ना शेठ. वडजी सौंदाण्याला बैल जाऊ राहिले, वडजी सौंदाण्याला बैल जाऊ राहिले शेठ.
बोलता येतं का काही एक लाखच्या वर? हा हा ही तुमची नोट. धन्यवाद, तुमचं मागितल्याबद्दल धन्यवाद. एक शहाण्णव ला आणि सत्त्याण्णव ला बैल देत नाही आपण, बैल देत नाही.
वडजी सौंदाण्याला जाऊ भाडा आहे त्यांना, भाडा आहे त्यांना.
शहाण्णव ला सत्त्याण्णव ला बरं करा. शहाण्णव ला सत्त्याण्णव ला बैल देत नाही, बैल बी ना
ओ शेठ.
दे नोट. हा देखो देखो टायर के दो तीन जोड़े है वो पीछे भी टायर के. तो दोन मिनिटं मग बैल जाती नाही तुमले सांगते. हा नाही फक्त तुमले देवानात मनपासून मनीषा या चाळीस हजार.
मला नाही भेटला आता ताप.
बरं मी काय राहणार तुमले?
काय म्हणताय नो?
नाही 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 बरं मी काय ना मी हजार रुपये कमी करत प्रेम काल या चाळीस हजार यार मी चाळीस सांगते ना.
हा मारा वा आता वा. आता काहीच नाही बोललो का? नाही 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 आता मारतो. चाळीस त्या सदोतीस म्हणा बर दोन हजार सोडा अडोतीस हजार व्यवहार
हा सदोतीस म्हणा. नाही ना नाही ना नाही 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 परवडणार परवडणार मी दिदी तू आई तुमनी हा काही बळजबरी नाही नाही
नोट नका परत द्या. सीताडी कोण आणि का- या हजार कमी करा एकोणचाळीस हजार.
नाही ना नाही ना दे मार्क ए! अरे काय फायदा विराना नको. घे इकडे घे बैल.
हजार रुपये देखील राहणे.